नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. या या ठिकाणी पहा, मी अर्धा किलो ब्रोकोली घेतली आहे. ह्या भाजीमध्ये खूप गुणधर्म आहेत जे आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहेत. ज्यांना कर्करोग असेल, हृदयाचे विकार असतील, त्वचेसंबंधी काय आजार असतील, तर अशा अनेक आजारांवरती ही भाजी जी आहे खूप गुणकारी आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन, व्हिटॅमिन, कॅल्शियम, खूप सारे फॉस्फरस वगैरे खूप गुणधर्म आहेत. तर ही भाजी जी आहे शक्यतो हिवाळ्यामध्येच भेटते. तर ह्या भाजीला अगोदर आपण साफ करून घेऊयात. अगोदर आपण हे जे जे आहेत वरचे जे आहेत देठ हे सगळे असे कापून घेऊयात. आपण हे वेगवेगळे केले आहेत. आता आपल्याला हे सेपरेट सेपरेट असे काढून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे ह्याचे पीस जे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता ह्या भाजीला साफ करताना हे पहा, ह्याचे जे असतात हे मधले मधले जे ह्याच्यामध्ये असं चेक करायचं कुठे काय आहे का, छोटे मोठे कधी कधी आळी वगैरे असते तर ते असं आपल्याला असं दांडे ह्याचे एक साईडला काढून ह्याच्या आतमध्ये आपल्याला असं पाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हिला सगळ्यालाच आपल्याला असं पाहून घ्यायचं आहे. आणि हा देठ जो आहे हा काय आपल्याला फेकून द्यायचा नाहीये, तर ह्याचं जी वरची जी स्किन आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण हे कडक असतं, फार शिजत नाही, त्याच्यामुळे हे अगोदर आपण काढून घेणार आहोत असं वरचं. आपण ह्याच्या वरचे जे आहे स्किन जे आहे काढून घेतलेले आहे. आणि आता ह्याचे बारीक बारीक पीस तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तुम्हाला कसे छोटे मोठे कापायचे आहेत तुम्ही त्याप्रमाणे ह्याला कापून घेऊ शकता. हे झाले पहा, ब्रोकोली वेगळे केले आहे आणि त्याचे देठ जे आहेत ते वेगळे केलेले आहेत. आता आपण ह्यांना स्वच्छ धुवून घेऊयात दोन ते तीन पाण्याने. ते बघा स्वच्छ धुवून. आता आपण एक छोटासा मसाला करून घेऊयात. मसाल्यासाठी आपण वाटण काय घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, तीन हिरवी मिरची घेतली आहे, पाच ते सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रकचे काही तुकडे घेतलेले आहेत आणि हे ओला वाटाणा आहे, कोवळा वाटाणा बोलतात तो, आणि दोन चमचे धणे घेतलेले आहेत, अख्खे धणे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून आणि हे ब्रोकोलीचेच काही देठाचे भाग आहेत ते घेतलेले आहे. आता हा मसाला जो आहे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. असा मसाला बनवला ना भाजीची टेस्ट जी आहे खूप छान वाटते लागते आणि भाजी एक वेगळ्या प्रकारे लागते. म्हणजे आपली डेलीची जी भाजी असते तशी न बनता खूप वेगळी भाजी लागते आणि चवीला खूप खमंग लागते. तर आता आपण हा मसाला बारीक करून घेऊयात. थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊयात आणि हे मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हे झाले आहे पहा वाटून. आपण थोडंसं अगोदर तेल घालून घेऊयात.
तेलामध्ये देठ घालून घेणार आहोत आणि देठांना चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहोत. असं केल्याने देठ जे आहे ना लवकर शिजतात, कारण देठ जे आहे ते जरा निबार असतात ना, पटकन शिजत नाहीत. त्याच्यामुळे आपण थोडंसं परतून घेणार आहोत. त्याच्यामुळे याची चव पण जरा चांगली येते, तुरट तुरट लागत नाही आणि शिजतेही लवकर. बाहेर काढून घेऊयात. सेम त्याच कढईमध्ये ही ब्रोकोली देखील परतून घेणार आहोत. आपल्याला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. ब्रोकोली खूप लवकर शिजते, अगदी गरम पाण्यात टाकले की शिजलीच म्हणून समजा. त्याच्यामुळे आपण थोडंसं तिला परतून घेणार आहोत. थोडंसं तुरटपणा जो असतो ना तो जातो याच्यामधला आणि भाजीला एक छान चव येते. त्याला पण दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेऊयात. आता ह्या ब्रोकोलीला देखील आपण कढईच्या बाहेर काढून घेऊयात. पाहू शकता कलर जो आहे कसा डार्क ग्रीन झालाय पहा परतल्यामुळे याचा. बाहेर काढून घेऊयात आपण. त्याच कढईत एक पळी तेल घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पहा दोन छोटी तेजपत्त्याची पाने घालणार आहोत, दोन लवंगा, दोन काळी मिरी, एक चमचा पहा जिरे घालत आहे आणि एक चमचा बडीशेप, दोन अख्ख्या वाळलेल्या लाल मिरची लाल मिरी टाकत आहे. तर वाटलेला मसाला आहे तो आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. मसाल्याला चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. अर्धा चमचा हळद घालत आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, हा घरगुती गरम मसाला आहे, हा एक चमचा किचन किंग मसाला आहे, हा काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. यांनी फक्त रंग येतो भाजीला, भाजी तिखट नाही होत. मसाले चांगले तेलामध्ये परतून घेऊयात. त्याच्यामध्ये ब्रोकोलीचे आपण अगोदर देठ टाकून घेऊयात आणि देठांसोबत त्यांना अगोदर परतून घेऊयात. चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. हे मिक्सर सोडून आपण पाणी घालूयात, चांगलं हलवून घेऊयात. पाच मिनिटं आपण ह्याला वाफ देऊयात. भाजीला बघा छान असं तेल सुटलं आहे कडेने. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस घालणार आहोत. याच्यामुळे भाजीला चव जी आहे खूप छान लागते. दोन चमचे मी या ठिकाणी टाकलेला आहे पहा, आणि कसुरी मेथी घालत आहे पहा, आणि तेलामध्ये यांना परतून घेऊयात मसाल्यांसोबत. आता याच्यामध्ये मी एक छोटा कप पाणी घालत आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जसं लागेल तसं तुम्ही पाणी कमी जास्त करा. आता एक चांगली उकळी येऊन देणार आहोत आपण. छान अशी उकळी फुटलेली आहे. त्या स्टेजला आपण त्याच्यामध्ये ब्रोकोली सोडणार आहोत पहा.
आणि चांगला आपण यांना रश्श्यासोबत परतून घेणार आहोत. लगेच शिजतं हे ब्रोकोली, जास्त वेळ लागत नाही. दोन ते तीन मिनिटं आपण हे गरम पाण्यामध्ये रश्शा सोडलं लगेच ते शिजून निघेल. दोन मिनिटाची आपण वाफ घेऊयात, फक्त दोन मिनिटाची वाफ घेणार आहोत. हे पहा ब्रोकोलीला असे मस्त शिजलेले आहेत बघा. तर दोन मिनिटं त्याला वाफवलं. त्यांची मगाची साईज बघा आणि आताची साईज पहा कसे मस्त शिजलेले आहेत. शेवटी आपण आता याच्यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते पहा. आणि आपल्याला ह्याच्यामधनं खूप प्रोटीन, विटामिन खूप सारे ह्याच्यापासून प्रथिने देखील आपल्याला भेटतात. तर ताटामध्ये पहा आपण ब्रोकोली वाढून घेऊयात. पहा किती मस्त वाजत आहे आपली ब्रोकोली. आपली ब्रोकोलीची भाजी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहा तुमच्या परिवाराला सर्वांनाच ही भाजी आवडेल. खूपच चविष्ट, खूपच गुणकारी अशी भाजी आहे. एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया पुढच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.